ऋषी पंचमीची कहाणी ऋषीश्वरांनो तुमची कहाणी ऐका आटपाट नगर होतं तिथे एक ब्राह्मण राहत होता शेती भाती करून सुखानं नांदत होता पुढे एके दिवशी त्याची बायको शिवेनाशी झाली विठ्ठल तसाच घरात कालविला त्या दोषामुळे तिचा पती पुढील जन्मी बैल झाला तर तिला कुत्रीचा जन्म मिळाला दोघेही आपल्या मुलाच्या घरी होती मुलगा धार्मिक वृत्तीचा होता देवधर्म श्राद्ध पक्ष करी घरी आलेल्या ब्राह्मणांचा योग्य तो सत्कार करी एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं त्यानं आपल्या पत्नीला खीरपुरीचा स्वयंपाक करण्यास सांगितला ती मोठी होती तिने सर्व स्वयंपाक केला पण खिरीचं भांड उघड होत सर्पांना आपलं गर टाकलं ते त्या कुत्रीनं पाहिलं तिच्या मनात विचार आला ब्राह्मण ही खीर खातील मरून जाते मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल म्हणून ती पटकन उठली जाऊन त्या खिरीच्या पातेल्याला शिवली ब्राह्मणाच्या पत्नीला राग आला तिनं जळतं पोलीत घेतलं ते कुत्रीच्या कमरेवर मारलं तो स्वयंपाक टाकून दिला व पुन्हा स्वयंपाक केला ब्राह्मणांना जेव घातलं कुत्रीला काही उष्टमाष्ट देखील घातलं नाही सारा दिवस उपवास पडला रात्र झाली तेव्हा ती कुत्री आपल्या पतीजवळ म्हणजे बैलाजवळ गेली घडलेली सर्व हकीकत सांगितले दिवसभर उपवास आणि माझं सारं अंग दुखत आहे याला मी काय करू असं रडत विचारू लागले बैलाने तिला उत्तर दिलं तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात चालविलास त्याचा संपर्क मला झाला त्या दोषानं मी बैल झालो आज माझ्या मुलानं मला नागराला धरलं तोंड बांधून मला मारलं मी देखील आज उपाशीच आहे त्याचं श्राद्ध फुकट गेलं हे भाषण मुलानं ऐकलं तेव्हा तो बाहेर आला बैलाला चारा व कुत्रीला अन्न घातलं दोघांना पाणी प्यायला दिलं मनातून मात्र फारच दुःखी झाला दुसऱ्या दिवशी अरण्यात गेला तिथं ऋषींना साष्टांग नमस्कार घातला ऋषींनी त्याला तू असा दुःखी कष्टी का असं विचारलं मुलांना सांगितलं माझ्या वडिलांना बैलाचा जन्म आला आणि आईला कुत्रीचा त्यांना मोक्ष कसा मिळेल कृपा करून मला उपाय सांगा तेव्हा ऋषींनी त्याला ऋषी पंचमीचं व्रत करण्यास सांगितलं हे व्रत कसं करावं भाद्रपद महिना येतो चांदण्या पांखातील पंचमी येते त्या दिवशी ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं आघाड्याची प्रार्थना करावी त्याच्या काष्टानं दंत धावन करावं आवळा कांठी कुठून तीळ वाटून घेऊन केसांना लावावं मग आंघोळ करावी धुतलेली वस्त्र नेसावी चांगल्या ठिकाणी जावं अरुंधती सह सप्त ऋषींची पूजा करावी असं सात वर्ष करावं शेवटी उद्यापन करावं या प्रथानं रजस्वाल दोष नाहीसा होतो पापापासून मुक्तता होते नाना तीर्थांच्या स्थानाचं पुण्य पुण्य मनी इच्छलेले कार्य पूर्ण होतं मुलाने हे व्रत केलं त्याचं पुण्य आपल्या आईवडिलांना दिलं त्या नाहीसा झाला आकाशातून विमान उतरलं बैल होता तो सुंदर पुरुष झाला कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली दोघं विमानात बसून स्वर्गाला गेली मुलानं ऋषी पंचमीचं व्रत मोठ्या श्रद्धेने केलं त्यामुळे त्याचा हेतू पूर्ण झाला तसा तुमचा आमचा होई साठा उत्तराची काणी उत्तरी सुफळ संपूर्ण